शिवनेरी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी. याच शिवनेरीत छत्रपतींच्या रूपात वीर पुरुषाचा जन्म झाला आणि महाराष्ट्रभूमी पावन झाली. इथली प्रत्येक जागा आजही छत्रपती शिवरायांच्या वास्तव्याची साक्ष देते. गड किल्ले हेच मुळात महाराष्ट्राचं वैभव आणि हेच वैभव जपण्यासाठी बदलापुरातल्या भाजप कार्यकर्त्यांनी एक पाऊल पुढे टाकलंय.
मी छत्रपती शिवरायांचा मावळा शपथ घेतो की मी गडकिल्ल्यांचं संवर्धन, जतन आणि संरक्षण करण्यासाठी कायम कटिबद्ध राहील.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतलं अर्थात शिवनेरी किल्ल्यावरचं हे दृश्य. युनेस्कोनं अलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश केलाय. त्यामुळे शिवप्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. गड किल्ल्यांच्या रूपातील छत्रपती शिवरायांचा हा वैभवशाली वारसा चिरंतन ठेवण्यासाठी badlapur भाजप पश्चिमचे शहराध्यक्ष किरण भोईर यांनी गड किल्ल्यांच्या संवर्धनाची मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेची सुरुवात आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते शिवनेरी किल्ल्यापासून करण्यात आली. भाजपच्या कार्यकर्त्यांनी किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवली, तसंच निसर्ग संवर्धनासाठी वृक्षारोपण देखील केलं. योगाच्या माध्यमातून सुदृढ आरोग्याचा संदेशही देण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात शिवरायांचा वारसा जपण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. या मोहिमेच्या निमित्तानं शिवरायांचा मावळा म्हणून गड किल्ल्यांचं संरक्षण करणं हे आद्य कर्तव्य असून त्यासाठी प्रत्येकानं वचनबद्ध राहण्याची शपथ देखील घेण्यात आली. शिवनेरीप्रमाणे शिवरायांच्या इतर किल्ल्यांनाही भेट देऊन त्या ठिकाणीही हा उपक्रम राबवण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. या मोहिमेत भाजपचे माजी शहराध्यक्ष संजय भोईर, महिला आघाडी शहराध्यक्ष मीनल भोईर, भाजप पदाधिकारी दिनेश कथोरे तसंच इतर मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. गड किल्ल्यांची स्वच्छता आणि जनजागृती या मोहिमेतून किरण भोईर यांनी समाजासमोर एक नवा आदर्श घालून दिलाय. यातून शिवप्रेमींना आणि गड किल्ल्यांवर येणाऱ्या पर्यटकांना एक नवी दिशा मिळेल यात शंका नाही.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून या किल्ल्यांना जी युनेस्कोमध्ये संधी मिळाली, त्याच धर्तीवर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी या सर्व किल्ल्यांचं चांगल्या प्रकारचं नियोजन करून युनेस्कोपर्यंत पाठवण्याचा चांगला उपयोग केला आणि त्याला न्याय मिळाला. आज मुरबाड मतदारसंघामधून माझ्या कार्यकर्त्यांनी या किल्ल्यांचं संवर्धन करण्यामध्ये सहभागी व्हावं, स्वच्छता राखावी, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करावेत, योगाच्या माध्यमातून नागरिकांना चांगल्या पद्धतीने त्याच्यात माहिती व्हावी, हे चांगले उपक्रम हाती घेऊन केवळ शिवनेरीला जन्मस्थान म्हणून सुरुवात करतोय, पण सगळ्या किल्ल्यांच्यावर जाण्याचा प्रयत्न होईल. निश्चितपणे कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी मला स्वतःला सुद्धा इथं आल्यात आनंद वाटला. मनापासून शुभेच्छा देतो आणि पंतप्रधानांचं, मुख्यमंत्र्यांचं मनापासून आभार मानतो.
छत्रपती शिवरायांचे किल्ले जे महाराष्ट्रातील जे 11 किल्ले त्यांना युनेस्कोच्या यादीमध्ये ज्यांचा समाविष्ट झाला आहे त्यातील महत्त्वाचा किल्ला म्हणजे शिवनेरी किल्ला. याला महत्त्व असं आहे की हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक राजे शिवछत्रपती यांचं हे जन्मस्थान आहे आणि त्यांच्या जन्मस्थानापासून आम्ही गडकिल्ले संवर्धन या नवीन अभियानाला सुरुवात करतोय. या अभियानाअंतर्गत वृक्षारोपण असेल, स्वच्छता अभियान असेल, या व्यतिरिक्त या ठिकाणी आरोग्याच्या बाबतीत जनजागृतीसाठी योगासनाचं देखील आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे. मला एक सांगायला आवडेल की अनेक शिवप्रेमी आहेत या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी येत असत, परंतु आपण या किल्ल्यांचं पावित्र्य राखण्याचं काम याचं छत्रपतीचा मावळा म्हणून हे आपलं कर्तव्य आहे आणि येणाऱ्या पिढीसाठी हा ऐतिहासिक वारसा याचं जतन करण्याचं काम, या ठेव्याचं जतन करण्याचं काम हे आपलं आहे आणि येणाऱ्या पिढीसाठी खरा इतिहास काय ते कळेल, कारण की ज्यांना इतिहास असतो त्यांनाच फक्त भविष्य असतं. म्हणून खऱ्या अर्थाने आज हा पहिला किल्ला झाला आणि टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रातील जेवढे किल्ले असतील ते आम्ही या अभियानांतर घेणार आहोत. फक्त 12 किल्ले नसून जे काही दुर्लक्षित किल्ले असतील त्या ठिकाणी देखील जाणार आहोत.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.